लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आणि मंत्री अदिती तटकरे यांनी एक्सपोज करत या संदर्भातली माहिती दिली आहे. त्यांनी जी एक्सपोज केली आपण स्क्रीनवर पाहतोय. अ, अगदीच महिलांना आशा होती की हा हप्ता लवकरात लवकर मिळेल.
लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे, म्हणूनच बहिणींनो हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सरकारने महाराष्ट्रातील बहिणींच्या सक्षमीकरणासाठी गेल्या वर्षी लाडकी बहीण योजनाची घोषणा केलेली होती. याचद्वारे राज्यभरातील लाभार्थ्यांसाठी पंधराशे रुपये देण्यात येतात. आतापर्यंत महिलांना ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंतचे हप्ते देण्यात आलेले होते. बघा बहिणींनो, तुम्ही सुद्धा ही अपडेट ऐकलेली असेल, लाडक्या बहिणींचे पैसे जमा. पण महत्त्वाचं म्हणजे सरकारचं अजून जी आरच आलेला नाहीये. त्यामुळे आता सर्वच बहिणींचे लक्ष नोव्हेंबर महिन्याच्या हप्त्याकडे लागलेले आहे. याबाबत महत्त्वाची माहिती अजूनही समोर आलेली नाही. मिळालेल्या माहितीनुसार लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना अद्याप नोव्हेंबर महिन्याचे पैसे बँक खात्यामध्ये जमा झालेले नाही. यामुळे लाभार्थ्यांना आता नोव्हेंबर डिसेंबर या दोन्ही महिन्याचे हप्ते डिसेंबर महिन्याच्या दोन आठवड्यामध्ये मिळण्याची शक्यता वर्तवली जात आहे. म्हणजेच दोन महिन्याचे पंधराशे मिळून तीन हजार रुपये डिसेंबरच्या दोन आठवड्यामध्ये जमा होणार आहे. त्या पंधराशे प्लस पंधराशे एकूण तीन हजार रुपये तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. त्यामुळे बहिणींनो कसली काळजी करू नका. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे निकाल लागल्यानंतर आणि आचारसंहिता संपल्यानंतर महिलांच्या बँक खात्यात लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा केले जाऊ शकतात. डिसेंबर महिन्याच्या शेवटच्या दोन आठवड्यामध्ये म्हणजेच पंधरा ते एकतीस डिसेंबरपर्यंत या काळात लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये हप्त्याची रक्कम मिळण्याची शक्यता आहे. मात्र या संदर्भात कोणती अधिकृत घोषणा जाहीर झालेली नाही. त्याच्यानंतर केवायसी करणं अनिवार्य. सरकारने लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी केवायसी करणे अत्यंत गरजेचे केले आहे. यासाठी अंतिम मुदत म्हणजेच एकतीस डिसेंबर आहे. मात्र या योजनेच्या लाभार्थ्यांनी केवायसी न करता योजनेचा लाभ मिळणार नाही असे सांगण्यात सुद्धा आलेलं आहे. त्यामुळे सर्व लाभार्थ्यांनी लवकरात लवकर केवायसीची प्रक्रिया पूर्ण करा. बहिणींनो, तुम्ही केवायसीची प्रक्रिया फक्त तुमच्या घरी बसून दोन मिनिटांमध्ये पूर्ण करू शकता. त्या आणि ती केवायसीची प्रक्रिया कशी पूर्ण करायची त्याबद्दलचा व्हिडिओ सुद्धा आपल्या चॅनलवर आहे, तो बघून सुद्धा तुम्ही केवायसीची प्रक्रिया पूर्ण करू शकता.
लवकरात लवकर के वाय सी पूर्ण करून घ्यावी असे आवाहन सुद्धा करण्यात आलेलं आहे. आणि भरपूर लाडक्या बहिणींना हप्ता कधी मिळणार असा सुद्धा प्रश्न पडलेला आहे. लाडक्या बहिणींनो, नोव्हेंबर आणि डिसेंबरचे हप्ते वेगवेगळ्या तारखेला येणार की एकत्रित येणार असा सुद्धा महिलांच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झालेला आहे. त्यामुळे राज्यात सध्या निवडणुकांचे वारे वाहत आहे. महिलांना पैसे येणार की नाही असा संभ्रम सुद्धा निर्माण झालेला आहे. आणि बहिणींनो, तुम्हाला हप्ता नक्कीच मिळणार आहे, फक्त तुम्ही के वाय सीची प्रक्रिया लवकरात लवकर पूर्ण करा, तुमच्या बँक खात्याला आधार लिंक करा आणि तुमच्या हक्काचा लाभ घ्या. आणि अशाच प्रकारच्या नवनवीन योजनांच्या अपडेट पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजेच नवीन अपडेट तुम्हाला रोज कळेल.